नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या खेळामध्ये इथं आपण काही काड्यांच्या मदतीने एक कुत्र्यासारखी रचना तयार केलेली आहे, म्हणजे कुत्रा तयार केलेला आहे. बघा, जर आपण या कुत्र्याकडे बघितलं तर हा कुत्रा असा डाव्या बाजूला चालल्यासारखा आपल्याला दिसतोय बघा. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या कुत्र्याच्या तोंडाची दिशा आपल्याला बदलायची. म्हणजे हा कुत्रा इकडं चाललेला आहे, त्या त्याच्या तोंडाची दिशा आपल्याला त्याच्या विरुद्ध बाजूला करायची. आणि या कुत्र्याची दिशा बदलत असताना केवळ दोन काड्या आपल्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात, म्हणजे त्यांची जागा बदलायची. तर समजलं का रे सर्वांना काय करायचंय? कुत्र्याची दिशा बदलायची, केवळ दोन काड्या उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात. आणि याची दिशा बदलत असताना बघा, हे कुत्र्याचे पाय येतं खाली, पुन्हा वर कान येतं आणि शेपूट आहे. तर ते कान आणि शेपूट योग्य ठिकाणीच राहिले पाहिजेत बघा. म्हणजे तोंड जिथं असं असतंय तिथं कान असतात, पाठीमागं शेपूटच राहिलं पाहिजे. तर हा एक नियम आहे त्यातला. तर हा खेळ खेळण्यासाठी सर्वजण इथं उत्सुकतेने जमा झाले. तर तर सर्वात आधी यशपाल प्रयत्न करून बघणार आहे. बघू आपण यशपाल काय करतोय. यशपालने एक काडी उचलली आहे बघा, दुसरी सुद्धा उचलली आहे. दोन काड्या उचलल्यात बघा. तोंडाची दिशा बदलली पण कान दोन राहिलेत का रे? नाही. शेपूट बघा, शेपूट राहिलं एक, पण शेपटाच्या जागी पुन्हा एक काडी एक्स्ट्रा आली, म्हणजे रचना काय झाली, बदलली. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता यशपालचा. आता पुढचा विद्यार्थी आहे सोहम. तर सोहम बघू काय करतोय. कुत्र्याच्या तोंडाची दिशा बदलायची हा तुम्हाला. जे तोंड समोर आहे ते पाठीमागं घ्यायचं, म्हणजे विरुद्ध दिशेला घ्यायचंय. सोहमने सुद्धा एक काडी उचलली आहे, दुसरी काडी सुद्धा सोहमने बघा उचलली आहे. कुत्र्याच्या तोंडाची दिशा विरुद्ध दिशेला झाली आहे, मात्र कुत्र्याचे कान आणि शेपट व्यवस्थित झालेत का रे सोहम? नाही झाले. काय हरकत नाही, छान प्रयत्न केला सोहमने. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं सोहम. पुढचा विद्यार्थी आता बघा सोहम. तर सोहम बघू काय करतोय. सोहमने एक काडी उचलली आहे, दुसरी सुद्धा उचलली आहे. कुत्र्याच्या तोंडाची दिशा बदलली आहे, मात्र कुत्र्याला आता एक पाय राहिला नाही आणि शेपट आता दोन झालेत आणि कान एकच राहिलाय सोहम. म्हणजे कुत्रा व्यवस्थित झालाय का? नाही झाला. कुत्रा कुत्र्यासारखा दिसायला पाहिजे हा. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता सोहमचा सुद्धा. बघा, सर्वांनी प्रयत्न करून बघायचा आहे, उत्तर येऊ अथवा न येऊ. प्रयत्न केल्याने काय होतं, आपल्या बुद्धीला चालना भेटत असते. यानंतरचा विद्यार्थी आहे बघा विवेक. तर विवेक बघू आता काय करतोय आपण.
विवेकनं एक काडी उचलली आणि दुसरी सुद्धा उचलली. विवेकने सुद्धा सेम तशीच रचना केली आहे, मात्र इथं कुत्रा व्यवस्थित झाला नाही. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे विवेक, पहिल्यासारखी रचना करून ठेव. आता पुढचा विद्यार्थी आहे बघा अथर्व. तर अथर्व बघू आपण आता कोणत्या दोन काड्या उचलतोय आणि कुत्र्याचं तोंड कशा प्रकारे बदलून दाखवतोय आपल्याला किंवा विरुद्ध दिशेला करून दाखवतोय. अथर्वने एक काडी उचलली आहे, दुसरी सुद्धा उचलली आहे. अथर्वने सेम त्याच पद्धतीने केलंय, मात्र हे चुकीचं आहे अथर्व, कारण पाठीमागं आता कुत्र्याला दोन शेपट तयार झालेत आणि पुढं एक कान झालाय, तर ही रचना चुकीची आहे बघ. पण प्रयत्न केलाय अथर्वने, छान प्रयत्न आहे, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यापुढची विद्यार्थिनी आता भाग्यश्री. तर भाग्यश्री बघू आता काय करते. तर खूप सोपं कोड आहे बघा, फक्त याला थोडासा वेगळा विचार करायचा आहे आणि जो कोणी वेगळा विचार करील त्याला नक्की याचं उत्तर काढता येईल बघा. भाग्यश्रीने सुद्धा सेम त्याच पद्धतीने केलं आहे आणि हे चुकलेलं उत्तर आहे बरं का भाग्यश्री, कारण पाठीमागं दोन शेपट्या तयार झाल्यात. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे, पहिल्यासारखी रचना करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता साक्षी. तर बघू आता साक्षी काय करते. बघा अनेकांनी प्रयत्न केलेत आतापर्यंत, पण सेम प्रयत्न केले तर थोडासा वेगळा प्रयत्न करा. जो वेगळा प्रयत्न करेल ना त्याला नक्की याचं उत्तर सापडेल. साक्षीनं बघा एक काडी उचलली, आता कुठं ठेवते बघू आपण. बरं चालतंय, काय हरकत नाही. अजून एक काडी राहिली साक्षी, ती कुठं ठेवते आता बघू आपण. दुसरी सुद्धा काडी उचलली आणि ठेवली. कुत्र्याच्या तोंडाची दिशा बदलली, मात्र कुत्र्याची रचना चुकली. काही हरकत नाही, प्रयत्न छान होता साक्षीचा. पुढची विद्यार्थिनी आता राधा. तर राधा बघू आता काय करते. राधाने एक काडी उचलली आहे, आता केवळ एक काडी राधाला उचलायची आहे. दुसरी काडी सुद्धा राधाने उचलली. कुत्र्याची दिशा बदलली, मात्र कुत्र्याची रचना चुकली आहे. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे राधा, पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं.
पुढची विद्यार्थिनी आता रुपाली. तर बघू आता रुपाली काय करतीये. सर्व विद्यार्थ्यांनी जवळपास सारखेच प्रयत्न केलेत, म्हणजे एकच पद्धत वापरली. थोडीशी वेगळी पद्धत वापरा, थोडासा वेगळा विचार करा, याचं उत्तर तुम्हाला नक्की सापडेल. रुपालीनं बघा थोडासा वेगळा करण्याचा प्रयत्न केला. इथं एक काडी उचलली, आता केवळ एक काडी राहिली रुपालीची. बघू आता कोणती काडी घेते रुपाली. तर रुपालीने दुसरी सुद्धा काडी घेतली आहे, पण इथं अर्धवट रचना तयार होतीये. काय हरकत नाही रुपाली, रुपालीने वेगळा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी करून ठेव बरं आकृती. आता पुढची विद्यार्थिनी आहे बघा अनुजा. तर अनुजा बघू आपण आता काय करतीये. तर अनुजाने एक काडी उचलली, बर दुसरी सुद्धा उचलली. आता कुठं ठेवतीये बघू. अनुजाने सुद्धा सर्वांसारखंच केलंय, पण हे चुकीचं आहे अनुजा. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतर बघा आता शेवटची विद्यार्थिनी आहे संस्कृती. तर बघू आता संस्कृती या कुत्र्याची दिशा बदलून दाखवते किंवा नाही. जर संस्कृतीला जमलं नाही तर मी स्वतः याचं उत्तर तुम्हाला सांगणार आहे बघा. तर बघू आपण आता संस्कृती कोणत्या दोन काड्या उचलतीये. थोडासा विचार करतीये बघा संस्कृती इथं. संस्कृतीने दोन्ही सोबत काड्या उचलल्यात, आता कुठे ठेवतीये बघू. दोन काड्या संस्कृतीने ठेवल्यात, कुत्र्याची दिशा सुद्धा बदलली, पण काय झालंय, कुत्र्याला एकच कान राहिलाय, आहे का नाही? तर दोन कानं पाहिजेत कुत्र्याला. काय हरकत नाही, छान प्रयत्न केला संस्कृतीने. तर अजून कोणाला एखादा प्रयत्न करून बघायचा आहे का रे तुमच्यापैकी? आता बघायचा आहे मुलांपैकी? मग मी सांगू की याचं उत्तर? चालतंय. तर मंडळी बघा या आकृतीमध्ये कुत्र्याचं तोंड या बाजूला आहे, तर केवळ दोनच काड्या मी आता उचलणार आहे आणि कुत्र्याचं तोंड इकडच्या बाजूला करणार आहे बघा. तर बघा दोन काड्या मी ह्या उचलल्यात, ज्या की सर्वच विद्यार्थ्यांनी उचलल्या होत्या आणि इकडे ठेवल्या होत्या, पण मी दुसऱ्या ठिकाणी ठेवणार आहे. तर बघा कुठं ठेवतोय आता. पहिली काडी मी इथं ठेवली आणि दुसरी इथं ठेवली. आणि कुत्र्याच्या तोंडाची दिशा बघा कुठं झाली, पाठीमागं झाली. जणू काय कुत्रा मागं वळून पाहतोय अशी आकृती इथं तयार झालेली आहे. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.